नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. thinkhoमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जे विसर्गसंधीचा जो पार्ट 2 आहे, समजा आपण याच्या अगोदरही विसर्ग मागच्या जो लेक्चर झालेला आहे त्याच्यामध्ये आपण विसर्गसंधी शिकलो होतो आणि या विसर्गसंधीचा आता नाही का आपण जे नेक्स्ट जे काही महत्त्वाचे जे टॉपिक आहे ते पण आपल्याला आज शिकायचं आहे. ठीक आहे. आता विसर्गसंधीमध्ये श आणि र चा नियम काय म्हटलं जाते, कसं असते ते आपल्याला इथं पाहायचं आहे. आता सर्वात पहिले नाही का श चा नियम पाहू. आता पहा, विसर्गसंधी शिकत आहे आपण, काय शिकत आहे आपण, नाव लिहून टाकू, नोंदणी करून टाकू. ठीक आहे. आता काय आहे विसर्गसंधी, विसर्ग संधी. ठीक आहे, विसर्गसंधी. आणि तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं विसर्गसंधीमध्ये आपल्याला अशा स्वरूपाचं जे चिन्ह आहे ते दिसलं का समजून जायचं ते विसर्गसंधी आहे. मग आता या विसर्गसंधीमध्ये आपल्याला नाही काय श चा नियम शिकायचा आहे आणि र चा नियम शिकायचा आहे. मग आपण नाही काय श चा नियम कशा स्वरूपाचा असते ते पहा. आता सर्वात पहिले एक उदाहरण घेऊन घेऊ. ठीक आहे. उदाहरण असल्याच्या नंतर नाही का आपण नाही का एकदम परफेक्टपणे नाही का काय करू शकतो, म्हणजे लक्षात येऊन जाते. जसं आपल्याला नाही का काय म्हणायचं आहे का विसर्गसंधीमध्ये आपण नी घेतला, ठीक आहे, नी घेतला आणि विसर्ग घ्या, नी विसर्ग आणि पाप. ठीक आहे, नी विसर्ग आणि पाप घेतला. क्लिअर झाला, नी विसर्ग पाप असं घेतलं. आता सर्वात पहिले लक्षात घ्यायचा आहे आपला नियम. नियम काय म्हणते आपला, आपण काय घेत असतो, सर्वात पहिले प्लस घेतो, प्लसच्या नंतर विसर्ग घेतो आणि त्याच्याही नंतर आपण नी घेतो. नी आहे ना, नी दिसत आहे म्हणून नी घेतला, कारण विसर्ग हा अक्षर नसल्या कारणानं विसर्गाच्या अगोदर आपण जे अक्षर असते ते घेतो. ठीक आहे. आणि या प्लसच्या नंतर नाही का आपल्याला काय दिसत आहे, पा दिसत आहे. झालं. आता इथूनच आपला नियम चालू होते. पहा बरं एक वेळा आधी लक्षात घ्या का पुन्हा नाही का आपण काय करू, खाली नाही काय विसर्ग घेऊ. हा जो आहे ना खाली घेतला मी विसर्ग. ओके. आणि आता लक्षात ठेवा, विसर्गाच्या नंतर आपल्याला पा दिसत आहे आणि विसर्गाच्या अगोदर आपल्याला नीमधून कोणता स्वर येऊ शकते, कोणता स्वर निघणार आहे, तर विसर्गाच्या अगोदर तुम्हाला नी म्हणजे ई हा स्वर निघणार आहे. ठीक आहे, इथं ई हा स्वर निघाला. आता नियम पहा काय म्हणते, जर काय म्हणते का विसर्गाच्या अगोदर ई उ आणि ए येत असन, विसर्गाच्या अगोदर ई उ ए येत असन आणि विसर्गाच्या नंतर कोणतेही कठोर व्यंजन येत असन तर अशा वेळेस विसर्गाचा श करून संधी करायची. म्हणजेच काय, इथं पहा आपण नाही का काय करायचा, तुम्हाला नाही का इथं नाही का काय करायचं, विसर्गाच्या अगोदर कोणते म्हणजे काय असलं पाहिजे, ई किंवा उ, ठीक आहे, आणि किंवा ए हे स्वर असन विसर्गाच्या अगोदर. प्लस घ्या, त्याच्यानंतर इथं तुम्हाला विसर्ग दिसत आहे आणि त्याच्यानंतर कठोर व्यंजन.
कठोर, कठोर व्यंजन. आणि कठोर व्यंजन कोणते आहे? व्यंजन, व्यंजन, कठोर व्यंजन तेच लक्षात ठेवा, क ख आणि प फ अशा स्वरूपाचे लक्षात ठेवून द्यायचे. हे एकदम म्हणजे त्यावरच नाही का जास्तीत जास्त उदाहरणं येत असते. मग आता इथं पहा नियम काय म्हणते का विसर्गाच्या अगोदर ई उ ए स्वर आले आणि विसर्गाच्या नंतर कोणताही कठोर व्यंजन आलं तर अशा वेळेस विसर्गाचा श करायचा, शचा पाय मोडून दाखवायचा आहे. मग आपण आपल्याकडे हे आलेलं आहे उदाहरण. मग आपण काय करणार आहे, पहा नियम पहा, विसर्गाच्या अगोदर ई पण आलेला आहे आणि विसर्गाच्या नंतर पा म्हणजे कठोर व्यंजन पण आलेलं आहे, तर विसर्गाचा मी केला श केला, श पाय मोडलेला. आणि आता इथं दिसत आहे आपल्याला पा आणि याच्या अगोदर तुम्हाला नाही का जो ई दिसत होता ना तो ई नाही का न मध्ये ॲड करून टाकायचा, त्याचा आपल्याला काही संबंध नाही आहे. म्हणजे नीमध्ये आपण नाही का आजचा डायरेक्टच नी लिहून घेऊ शकतो. ठीक आहे, नी लिहिला. आपल्याला नाही का ह्या दोघं हे जे दोन अक्षर आहे याच्याशी संबंध आहे, कारण श हा प मध्ये मिसळून जोडाक्षर बनते, म्हणून नाही का आपण आता याचा काय करणार आहे, श अर्धा श त्याला पा, पा झाला. आणि आता हा पुराच्या पुरा शब्द काय होते, निष्पाप, निष्पाप, निष्पाप झाला तुमचं उदाहरण. कशाचं उदाहरण तर श आहे ना, म्हणजे शचा आपण नाही का शची संधी शिकत आहे आणि त्याच्यामध्ये नाही का शचा नियम शिकला. शचा नियम काय म्हणते, विसर्गाच्या अगोदर ई उ ए स्वर आले पाहिजे आणि विसर्गाच्या नंतर कोणतंही कठोर व्यंजन आलं तर विसर्गाचा काय करायचा, श करायचं. बस हे आपलं नाही काय पहिलं उदाहरण नाही काय लक्षात ठेवायचं. एखादं आणखी उदाहरण पाहू आपण. उदाहरण नाही काय समजा आणखी एक घेऊ आपण. ठीक आहे, दु वीस दु, त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, विसर्ग घ्यायचा आहे ना. मग दू घेतला, दूच्या नंतर आपल्याला विसर्ग घ्या आणि त्याच्यानंतर नाही काय आपल्याला काय काय दू आणि परिणाम घेऊ. ठीक आहे, परिणाम हा शब्द घेतला आपण, दू विसर्ग आणि परिणाम. आपण तोच नियम लावला. सर्वात पहिले आपण काय करत असतो, प्लस घ्या, प्लसच्या अगोदर विसर्ग आणि त्याच्या अगोदर दू दिसत आहे म्हणून आपल्याला दू घेतला आणि त्याच्यानंतर काय दिसत आहे आपल्याला प, मग हे घेतला. आता लक्षात घ्या, तुम्हाला माहीत झाला. आता पुन्हा नियम सांगितल्यापेक्षा इथं लक्षात घ्या, विसर्गाच्या अगोदर दू म्हणजे उ दिसत आहे, उ आहे ना, विसर्गाच्या जे दू मध्ये काय येत असते उ आला आणि त्याच्यानंतर विसर्गाच्या नंतर काय दिसत आहे, प दिसत आहे, प हे कठोर व्यंजन आहे, म्हणून अशा वेळेस विसर्गाचा आपण काय करायचा आहे, श घ्यायचा आहे. घेतला आपण श, श प्लस प आणि श प्लस प या दोघांना जॉईन करून घ्या. आता काय बनला, श्प असा स्वरूपाचा असा शब्द बनला, असा आहे ना जोडाक्षर बनलेला. आता पूर्ण शब्द काय बनला मग, दुष्परिणाम, दुष्परिणाम झालं, दुष्परिणाम हा शब्द झाला. हा होता आपला शचा नियम. ठीक आहे, आता दुसरा जो नियम आपण नाही का शिकायचा आहे त्याला आपल्याला म्हणायचा आहे रचा नियम. आपला रचा नियम घेऊ. ठीक आहे, आता इथं पहा, रचा नियम लिहून घेऊ आपण. र चा नियम, नियम. याच्या अगोदर आपण नाही का काय शिकलो आहे, शचा नियम. ठीक आहे, इथं आपण नाव लिहून घेऊ, काय लिहायचं आहे इथं लिहून घेऊ. ठीक आहे, श चा नियम लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, आता रचा नियम पहा काय म्हणते. रच्या नियमामध्ये नाही का खूप नाही का इझी आहे. काय, विसर्गाच्या अगोदर ई, उ आणि ए हे म्हणजे स्वर आले पाहिजे आणि विसर्गाच्या नंतर स्वर किंवा मृदुव्यंजन, स्वर किंवा मृदुव्यंजन आले पाहिजे. तर अशा वेळेस नाही का विसर्गाचा र करायचा, बस हाच नियम आहे. मग आपण नाही का पहा बरं, एखादं नाही का आपण पहिले उदाहरणामधूनच समजून घ्यायचं आहे. जसं एक उदाहरण घेतलं आपण, एक उदाहरण घेऊ आपलं, नी नी घेतला. ठीक आहे, नी विसर्ग, नी विसर्ग आणि अंतर, अंतर असं उदाहरण घेतलं. ठीक आहे, नी विसर्ग अधिक अंतर. नियम पहा काय म्हणते नियम. आता सर्वात पहिले तर आपण काय घेणार आहे, प्लस घ्या. तुम्हाला त्या नियमानुसार प्लस घेतला, प्लसच्या नंतर काय दिसत आहे, अम, त्याच्यानंतर काय दिसत आहे, विसर्ग, आणि त्याच्यानंतर काय दिसत आहे, इथं नी दिसत आहे. क्लिअर झालं इथपर्यंत? आता आपला नियम पहा काय म्हणते. विसर्ग आहे, जसं आपण नाही काय आपल्याला विसर्ग आहे म्हणजे आपल्याला काय असलं पाहिजे, एक ई, एक उ आणि त्याच्यानंतर ए, हे तीन लक्षात ठेवा. त्याच्यानंतर विसर्ग लक्षात ठेवा आणि त्याच्यानंतर नाही काय स्वर, स्वर किंवा मृदू व्यंजन असेल तर मृदू, मृदू व्यंजन, व्यंजनी. आता लक्षात ठेवा, विसर्गाच्या अगोदर ई उ हे स्वर आले पाहिजे आणि विसर्गाच्या नंतर काय असलं पाहिजे, स्वर किंवा मृदू व्यंजन आले पाहिजे. असं जर असेल तर मग अशा वेळेस विसर्गाचा काय करायचा, र करायचा. झालं, विसर्गाचा काय करायचा, र करायचा. मग आता पहा, मग आता या नीमध्ये तर तुम्हाला ई दिसतच आहे, या नीमध्ये काय आहे, ई आहे, काढून पाहू आपण. ठीक आहे, सर्वात पहिले काय दिसत आहे तुम्हाला, इथं तुम्हाला दिसत आहे विसर्ग. सर्वात पहिले आपण विसर्ग घेतला, विसर्गाच्या नंतर काय दिसत आहे, अम दिसत आहे आणि विसर्ग प्लस घ्या आणि त्याच्यानंतर काय दिसत आहे, विसर्ग. यामधून आपण काय काढला, ई दिसू राहिला तुम्हाला, ई है ना. तर अशा वेळेस नियम लक्षातच येते आपल्याला. ई आता म्हणजे त्याच्यातून नीमधून ई काढला म्हणून मग न अल्लग करा असं काही नाही आहे, नीमधून ई लक्षात असं ठेवायचं, कारण आपल्याला फक्त नाही काय हा जो र बनणार आहे, या र आणि त्याच्यानंतर जे जे अम दिसत आहे, हा जो स्वर दिसत आहे त्याच्याशी घेणं देणं. ठीक आहे, मग आपण काय करणार आहे, मग आपल्याला नाही काय सर्वात पहिले आपल्या लक्षात आलं विसर्गाच्या अगोदर ई दिसत आहे, विसर्गाच्या नंतर अम हा स्वर दिसत आहे ना, स्वरादी स्वर म्हणजे मृदुव्यंजन झाले. ठीक आहे, अशा वेळेस नाही का आपण काय करायचं आहे, विसर्गाचा र करायचा, विसर्गाचा आपण र केला, र प्लस अम.
ठीक आहे. आता र मध्ये रचा पाय मोडलेला आहे, म्हणजे हा अम याच्यामध्ये आपण म्हणजे मिसळू शकतो. र आणि अम याच्यापासून काय बनणार आहे? रंग, असा रंग है ना. आणि आता पूर्ण शब्द काय बनणार आहे मग? नि रन तर झाला, निरंतर झालं. एवढं नाही का सोपं नाही काय आपलं म्हणजे हा रचा नियम आहे. आता दुसरी उदाहरण पाहून घेऊ आपण. आता एखादं दुसरं उदाहरण जर म्हटलं आपण काय घेता, इथं दू घेतला, विसर्ग घेतला आणि प्लस घ्या आणि यो ध न, योधन असा उदाहरण घेतला. ठीक आहे. मग आपण प्लस घेतला, प्लसच्या अगोदर काय दिसत आहे? विसर्ग. त्याच्या अगोदर काय घेणार आहे आपण? दू घेतला. दूमध्ये काय आहे? तर दूमध्ये उ दिसत आहे ना, आणि त्याच्यानंतर काय दिसत आहे आपल्याला? यो दिसत आहे. पण नियम काय म्हणते? विसर्गाच्या अगोदर ई, उ किंवा ए येत असन, इथं उ आलेला आहे, आणि विसर्गाच्या नंतर कोणताही स्वर किंवा मृदुव्यंजन, आता इथं य हे मृदुव्यंजन आहे, य र ल व हे मृदुव्यंजन आहे, जर आले असन तर अशा वेळेस काय करायचा? विसर्गाचा र करायचा. झाला र, र प्लस यो. Okay, clear. आता रचा पाय मोडलेला आहे तर रची आपण रफार करू शकतो, आणि म्हणून नाही का या दोघांचं नाही का आपण काय बनला? रियो बनला असा. ह्या रफार, रची झाली रफार, आणि शब्द पूर्ण बनला दुर्योधन, दुर्योधन ह्या शब्द बनलेला आहे. ठीक आहे. अशा स्वरूपाचा रचा काय आता म्हणजे लक्षात ठेवायचा आहे. एक आणखीन काय रवर नाही का काही म्हणजे एक उदाहरण आहे, ते पण आपल्याला पाहायचं आहे. जसं आता मी एक उदाहरण घेतलं रवर, आता हे चं उदाहरण पहा काय आहे, नी, ठीक आहे, त्याच्यानंतर विसर्ग आणि त्याच्यानंतर काय घेतलं आपण? प्लस, आणि त्याच्यानंतर र स. ठीक आहे, र स घेतला. पहा नियम, मग आपण काय घेतलेला आहे आता इथं प्लस घेतला, प्लसच्या नंतर काय विसर्ग दिसत आहे, प्लसच्या नंतर र दिसत आहे, प्लसच्या नंतर काय दिसत आहे? र दिसत आहे, आणि प्लसच्या तिच्या अगोदर काय दिसत आहे? नी दिसत आहे. आता या नियम पहा काय कसा सोडवायचा ते लक्षात ठेवा. हा थोडा चेंजिंग आहे. आता याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आपल्याला, तर नाही की तुम्हाला माहीत आहे विसर्गाच्या अगोदर नाही का तुम्हाला न म्हणजे नी दिसत आहे, नीमध्ये म्हणजे ई आलेला आहे, म्हणून आपला नियमच आहे विसर्गाच्या अगोदर जर नाही काय ई, उ आणि ए येत असन आणि विसर्गाच्या नंतर मृदुव्यंजन येत असन किंवा स्वर येत असन, आता र य र ल व, र हा मृदुव्यंजन आहे, ठीक आहे, येत असन तर काय विसर्गाचा र करायचा. पण आता एक गोष्ट इथं लक्षात ठेवायचं आहे, इथं काय झालं, विसर्गाच्या अगोदर ई हा स्वर आलेला आहे आणि विसर्गाच्या नंतर र आलेला आहे, मग अशा वेळेस पुन्हा र विसर्गाचा र करायचा नाही आहे, तर विसर्गाचा लोप करायचा आहे. मग आपण नाही का काय करणार आहे, विसर्गाचा लोप केला आपण, लोप, लोप करणे.
करणे. ठीक आहे, विसर्ग आपण काढून टाकला. लोप करणे म्हणजे काय? काढून टाकणे. आणि मग आपण नाही काय हा शब्द लक्षात ठेवा, विसर्गाचा तर लोप केला, परंतु आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा जो नी दिसत आहे हा ऱ्हस्व आहे. हा काय ऱ्हस्व, याची जी विलांटी आहे ते कशी आहे? ऱ्हस्व आहे. याची विलांटी आपल्याला दीर्घ करायची आहे. आणि मग हा शब्द कसा बनणार आहे? दीर्घ विलांटी करून घ्या, मग शब्द बनणार नी र स. ठीक आहे, नीरस म्हणजे फक्त काय करायचं आहे, जो र जर आला, विसर्गाच्या अगोदर र आला तर विसर्ग लोप करणे. आणि दुसरी गोष्ट करायची आहे, जर तो ऱ्हस्व आपला जो त्याच्या विसर्गाच्या अगोदर जर एखादा अक्षर ऱ्हस्व असेल तर त्याचा दीर्घ करायचा. बस एवढंच लक्षात ठेवा. एक अधिक उदाहरण पाहून घेऊ आपण. आता याच्यामध्ये एक उदाहरण पहा, नी विसर्ग आणि प्लस र व असा शब्द आलेला आहे. हे दोन शब्दच येत असते म्हणून लक्षात ठेवा. आता याच्यानंतर आपण काय करणार आहे, तुम्हाला इथं माहीत पडलं, आपल्या लक्षात आलं पहा, इथं सरळ सरळ सोडू. आता प्लस दिसत आहे, प्लसच्या अगोदर र दिसत आहे आणि प्लसच्या नंतर काय दिसत आहे? विसर्ग, आणि विसर्गाच्या अगोदर काय दिसत आहे? ई दिसत आहे, ई आलेला आहे. अशा वेळेस नाही का आपण काय करायचं आहे, बस एवढंच काम करा. विसर्गाच्या नंतर तुम्हाला र दिसत आहे म्हणून नाही काय हा जो विसर्ग आहे तो काय करायचा, लोप करा, लोप, लोप करणे, करणे, लोप करणे. आणि आता काय करायचं आहे, हा जो नी ऱ्हस्व आहे त्याचा दीर्घ करून घ्या. चला मग आपण काय याचा दीर्घ केला. उदाहरणार्थ पहा शब्द कसा बनल मग, नी र व झालं तुमचं उदाहरण रचा. आता एक आणखी एक याच्यावर नाही का थोडंसं नाही का एक म्हणजे आपण नाही का विसर्गाचा र कसा बनायचा ते पण नाही का पाहून घेऊ. ठीक आहे, आता एखादं उदाहरण नाही का आपल्याला पाहायचं आहे. एक उदाहरण पहा, इथं नाही का आपण अंतर, रचा पाय मोडलेला आहे, अंतर, अंतर आणि आता इथं क र न, अंतरकरण. आता इथं लक्षात ठेवायचं आहे, इथं विसर्ग आहे काय? नाही. आता आपल्याला नाही काय रचा विसर्ग काय करायचा कसा होते ते पाहायचं आहे. बस एवढं लक्षात ठेवा, पहिला पदाच्या शेवटी, पहिलं पद म्हणजे माहिती आहे का अंतर, अंतर हे पहिलं पद आणि करण हे दुसरं पद, हे दोन पद लक्षात ठेवायचं. पहिल्या पदाच्या शेवटी र जर येत असन, पहिल्या पदाच्या शेवटी र येत असन, आला का र? हा इथं दिसत आहे तर हो, पहिल्या पदाच्या शेवटी र येत असन आणि दुसऱ्या पदाच्या पहिले कठोर व्यंजन येत असन. क हे कठोर व्यंजन आहे का? आपण शिकलेलं आहे कठोर व्यंजन. हो, हे कठोर व्यंजन आहे, कठोर, कठोर व्यंजन, व्यंजन. ठीक आहे, मग लक्षात ठेवायचं, पहिल्या पदाच्या शेवटी र हे व्यंजन येत असन आणि दुसऱ्या पदाच्या सुरुवातीला जर कठोर व्यंजन येत असन तर अशा वेळेस काय करायचा, रचा विसर्ग करून संधी करायची. म्हणून नाही काय रचा विसर्ग केला आणि संधी केली. आता काय झालं माहिती आहे काय, मग शब्द कसा बनन, विसर्ग केला बस र कटला आणि विसर्ग, मग अंत, अंत विसर्ग आणि प्लस करण, करण, अंत विसर्ग प्लस करण. ठीक आहे, एक उदाहरण आणखी पहा, एक उदाहरण अधिक लक्षात घेऊन घेऊ आपण.
चतुर, चतुर, चतुर आणि प्लस सूत्री, चतुर प्लस सूत्री असं एक उदाहरण घेतलं आपण. मग आता इथं पहा, पुन्हा नाही का तुमचे नियम लक्षात आला. काय घेतलं? र, पहिल्या पदाच्या शेवटी काय दिसत आहे आपल्याला? र दिसत आहे. हा दिसत आहे तुम्हाला र, पहिल्या पदाच्या शेवटी र दिसत आहे आणि दुसऱ्या पदाच्या सुरुवातीला कठोर व्यंजन दिसत आहे. स हे कठोर व्यंजन आहे, श श स आहे ना, कठोर व्यंजन आहे. तर अशा वेळेस नाही काय फक्त रचा विसर्ग करा, रचा आपण केला विसर्ग आणि उदाहरण सोडलं, संधी सोडली. काय होईल मग ह्याचं? च तू है ना, चतु विसर्ग सूत्री, चतुर्सूत्री, चतुसूत्री झालं. अशा स्वरूपाचं नाही काय हे संधीचा तुमचा जो विसर्ग संधी होता तो रचा नियम आणि शचा नियम जे तुम्हाला नाही का शिकवलं या स्वरूपाचा आहे. आणखी बरेच म्हणजे आहे, आणखी उदाहरणं आहे, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये शिकणारच आहे. आणि म्हणून म्हणतो, जर तुम्हाला खरंच लेक्चर आवडलं असेल तर thank you very much.